काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा आहे. तर आजचा जो आपला विषय आहे की कापूस पिकातील हे शेंडे खुडणी आपण केव्हा करावी, का करावी, कापूस पिकातील शेंडे खुडणी केल्यामुळे काय फायदे होतात आणि प्रामुख्यानं कधीपर्यंत आपण शेंडे खुडणी करू शकतो, हे सविस्तर माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि उजव्या हातावर जेवण्या हातावर जे बटन दिसते काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु रोज लाख मोलाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. आता हे पूर्णपणे आपल्या कापसाचं वावर आहे, शेत आहे आणि यामध्ये आपण शेंडे खुडणी जे आहे ते करून घेत आहे, कारण बऱ्यापैकी वाढ कापसाची त्या ठिकाणी झाली आणि म्हणून कुठेतरी वाढ थांबवणं हे गरजेचं आहे, म्हणून शेंडे खुडणी निर्णय आपण घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न की शेंडे खुडणी आपण केव्हा करावी? ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला एखादं एकट दुकट असे हे बोंड लागायला सुरू होते, आता हे बोंड लागले, यावेळेस आपण जे आहे ते शेंडा खुडणी करून घ्या. आता शेंडे खुडणीचे फायदे काय ते आपण पाहणार आहे आणि कोण्या शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी करावी आणि शक्यतो कोणी करू नये ते आपण पाहू. तर शेंडे खुडणीचे सर्वात पहिला जो फायदा आहे तो म्हणजे कापसाची वाढ ही जागेवर थांबते. हे बघा, आता इथं आपण हा जागेवर हा शेंडा खुडला, हा शेंडा खुडला. आता हे जे कापूसाचं झाड आहे हे वर आता एक इंचही वाढणार नाही, वाढतील फक्त याचे ब्रँचेस, याचे फांद्या. आणि झाड जर थांबलं जागेवर तर जेवढी शक्ती आहे ते त्या ब्रँचेसमध्ये जाईल, मध्ये पाते फुले बोंडे संख्या वाढणार आहे. दुसरा फायदा म्हणजे पातेगळ होणार नाही. आता शेंडे खुडणीचा आणि पातेगळचा काय संबंध आहे ते आपण पहा. कापसा शेंडा, आता हा शेंडा आपण इथं खुडला, हा शेंडा या ठिकाणी आपण खुडला. आता याची जे पॉवर आहे, ताकद आहे, हे वर जाणार नाही, जाणार आहे फक्त खालीच. म्हणजे झाडामध्ये ताकद आली, शक्ती आली, पॉवर आली की झाड बनते मजबूत आणि जेवढी ताकद येणार आहे, झाड चांगलं बनणार आहे, तेवढी पातेगळ आपली थांबणार आहे. हा चांगला फायदा कापसामध्ये त्या ठिकाणी आहे. शेंडा खुडणी करताना फक्त आपल्याला एक इंचच, आता हा जास्त खुडायचं काही गरज नाही, एक इंच फक्त एवढा शेंडा खुडणी करायचा आहे, हा मारून घ्यायचा आहे. आणि चांगल्या पद्धतीनं फायदाच आपला शेंडा खुडणी केल्यामुळे होणार आहे. म्हणजे जो आपला माल आहे, कच्चा माल, हा जलदगतीनं परिपक्व होतो. जे आपण औषधं मारतो त्यापेक्षाही पॉवरफुल काम आहे हे शेंडा खुडणीचं. माल आपला जलदगतीनं परिपक्व होतो आणि आपल्या घरी येतो आणि आपलं शेत लवकर रिकाम होते. आता कोणी शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी करावी आणि शक्यतो कोणी करू नये. ज्या आपल्या शेतकरी बांधवाला कापूस पीक काढून रब्बी हंगामामध्ये दुसरं पीक पेरायचं आहे, अशा शेतकरी बांधवांनी शेंडे खुडणी केली तर त्यांचा शंभर टक्के फायदाच त्या ठिकाणी होणार आहे. कारण शेंडा खुडणी केल्यामुळे आपल्या कापूस पीकचा माल जो आहे परिपक्व होणार लवकर आणि दुसरं पीक आपलं पेराले आपलं कापूस पीक हे रिकामं होणार आहे. म्हणून ज्या शेतकरी बांधवांना रब्बी हंगामात दुसरं पीक पेरायचं आहे ते शंभर टक्के शेंडे खुडणी करू शकतात.
आता कापूस पिकात शेंडे खुडणी शक्यतो कोणी टाळावी. ज्या शेतकरी बांधवांना आपल्या कापूस पीक काढायचं नाही, संपूर्ण वर्षामध्ये एकच कापूस पीक ठेवायचं आहे, अशा शेतकरी बांधवांनी शक्यतो शेंडे खुडणी टाळावी. आता अकोट, दर्यापूर या साईडला काय करतात की फक्त एकच कापूस पीक त्या ठिकाणी ठेवतात. याने काय होतं की आपलं कापूस पीक आपण जर शेंडा खुडणी केला तर आपण फळदळ घेऊ शकत ना आणि दुसरा जो नवीन माल आहे हा लावू शकत नाही. म्हणून शक्यतो ज्या शेतकरी बांधवांचं एकच पीक आहे वर्षातून त्यांनी नाही केली तर चालते, पण ज्यांना रब्बी हंगामात दुसरं पीक पेरायचं आहे त्यांनी अवश्य शेंडी खुडणी करा, चांगलाच फायदा आपल्याला होणार आहे. आता या संपूर्णपणे वावरामध्ये आपण शेंडा खुडणी जी आहे ते करून घेत आहे. या संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, आपल्या कमेंटला उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, सबस्क्राईब अवश्य करा चॅनलला, कामाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे. जय जवान जय किसान.